व्यापाऱ्यांनी त्यांच्या मागण्यासाठी बेमुदत संप, काम बंद आंदोलन म्हणजे बंद पुकारलं आहे, काय सांगाल त्याबद्दल आणि काय मार्केट कमिटीची काय भूमिका आहे?
नाही, त्यांचा जो बंद आहे तो बेकायदेशीर आहे. त्यांच्या बंदला कुठलंही कारण नाही, कुठली मागणी नाही आणि तो त्यांनी पुकारलेला बंद हा बेबुडाचा आहे, बेकायदेशीर आहे. मुळात बाजार समिती त्यांचं म्हणणं असं आहे की आपण जे शेतकऱ्याच्या मुलाला वसतिगृह त्या ठिकाणी बांधकाम करतोय ती जागा तिथं बांधकाम करू नये. आपण तिथं का घेतो दळणवळणाच्या ठिकाणी, वर्दळीच्या ठिकाणी का बांधतोय? भविष्यात उद्या वसतिगृह बांधल्यानंतर त्या ठिकाणी चुकीचा प्रकार होऊ नये, कोणी नशापाणी करू नये म्हणून वर्दळीच्या ठिकाणी आपण ते वसतिगृह त्या ठिकाणी घेतोय. मुळात ती त्यांचं म्हणणं आहे की पार्किंगची जागा आहे, याला आपण चालू वर्षामध्ये पणन संचालक यांची मास्टर प्लॅनला सुधारित आराखड्याला आपण मंजुरी घेतली. त्या आराखड्यामध्ये तिथं पार्किंगची जागा नाही आणि आराखड्याला मंजुरी घेतल्यानंतर रिसर आपण तिथं बांधकामाला मंजुरी घेतली. बांधकामाला मंजुरी घेतल्यानंतर निविदा प्रसिद्ध झाल्या पेपरला, निविदेलाही मान्यता आपण पणन संचालकाची घेतली आणि म्हणून राज्य सरकारची ह्या सगळ्या प्रक्रियेला मान्यता घेऊनच बाजार समिती बाजार समितीच्या कायद्याप्रमाणे काम करते. बाजार समितीमध्ये नवनियुक्त संचालक मंडळ निवडून आलेलं आहे. संचालक मंडळाच्या ठराव पारित झाल्यानंतरच सगळ्या कामकाजाला सुरुवात होत असते. म्हणून बाजार समिती कायदेशीर कामकाज या ठिकाणी करीत आहे. ठराविक काही मंडळींना त्या ठिकाणी काही राजकीय पाठबळ घेऊन ते या ठिकाणी कामाला विस्कळीत आणण्यासाठी प्रयत्न करीत असतात. त्यांच्या या विस्कळीतपणाला बाजार समिती दाद देत नाही. आम्ही कायदेशीर काम करत आहोत. आम्ही शेतकरी ग्राहकांना आवाहन केलेलं आहे, कुठेही बाजार समिती बंद राहणार नाही. आपला माल मार्केटमध्ये आणावं, त्याची व्यवस्था बाजार समिती करण्यास तयार आहे.
बापू, असा एक आरोप होतो का काही प्लॉट पण परस्पर विकले जातात?
नाही, बाजार समिती मुळात इथं पूर्वी आम्ही मागच्या वेळेस निवडून आल्यानंतर 11.5 कोटी रुपये मालमत्ता मोकळ्या जागेचा कर लावला होता आणि ही मोकळी जागा ही व्यापाऱ्यासाठी होती. बाजार समितीनं 2018-19ला हायकोर्टच्या आदेशाप्रमाणे कायदेशीर लेआउटला मंजुरी घेऊन, कायदेशीर 12 1ची मान्यताला मंजुरी घेऊन आपण प्लॉट विक्री करत नाही. बाजार समिती प्लॉट लीज भाड्यानं व्यापाऱ्याला देतं 29 वर्षाच्या लीजवर आणि त्याच्यामुळं आपल्याला 5 रुपये 10 रुपये स्क्वेअर फुटाला लीज भाडं मिळतंय.
जी पणन संचालकांना अटी नमूद केल्या असताना 5 रुपये स्क्वेअर फुटानं भाडं म्हणा, 10 रुपये स्क्वेअर फुटानं भाडं म्हणा, ते भाडं बाजार समितीला मिळतं आहे. म्हणूनच ह्या भाड्याच्यावरच आपण आज बाजार समितीचं उत्पन्न जे आपण आज 3 कोटीवरून 6.5 कोटीपर्यंत नेलं आहे, तर ते भाडं बाजार समितीला मिळतं. बाजार समिती कुठंही प्लॉट विक्री करत नाही. आपण लीज भाड्यावर देतो, विक्री करत नाही. त्यांच्याकडे कुठल्या असं एखाद्या रजिस्ट्री खरेदी करतं दाखवा आम्हाला. पण हा चुकीचे आरोप आहे, बिनबुडाचे आरोप आहे. मी सांगितलं ना, काही ठराविक अंतर्गत त्यांचं काही युग दुखलेलं आहे आणि काही विरोधक त्यांना त्या ठिकाणी पूस करतात आणि चाललेली कामं बंद पाडण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे, परंतु तो आम्ही सफल होऊ देणार नाही. आणि आपल्याद्वारे आवाहन करण्यात येईल की सर्व शेतकरी असन, ग्राहक असन, बाजार चालू राहणार आहे, बाजार कुठलाही बंद राहणार नाही. त्याबाबत आम्ही पोलीस यंत्रणेला कळवलेलं आहे.
मार्केट कमिटीची पुढची भूमिका काय राहणार आहे?
काय भूमिका आहे? कामकाज चालू आहे, कायद्याप्रमाणे चालू आहे, नियमाप्रमाणे चालू आहे. भूमिका काही नाही, जे आहे ते चालू आहे. भूमिकाचा काय विषय? मी काही वेगळी भूमिका घ्यायची गरज नाही.
म्हणजे या बंदमुळे काही परिणाम कशा
काहीच परिणाम होणार नाही.
शेतकरी आणि
ठराविक हे 2-4 व्यापाऱ्याचं बंद आहे, काही सगळं मार्केटचं बंद नाही.
शेतकरी आणि व्यापाऱ्यांना काय आवाहन करणार या निमित्ताने?
नाही, शेतकरी व्यापारी आमचं म्हणणं आहे की आहे पूर्वीची बाजार समिती आणि आताची बाजार समिती खूप आसमानचा फरक आहे. या ठिकाणी आपण सगळ्या सुविधा देतोय आणि असुविधा इथं कुठं असा एक विषय राहिलेला नाही. आपण पाहिलं असेल पूर्वी इथं टॉयलेट ब्लॉक सोयीचं नव्हतं, आपण आता 4 टॉयलेट ब्लॉक या ठिकाणी नवीन बांधले, कारण लोकसंख्या वाढते त्यानुसार आपण सुविधा उभे केल्या पाहिजे. ते कॉम्प्लेक्स असतील, गाळे असतील आणि इथं असुविधेचं काही कारण नाही. मग आता तिथं तेच व्यवसाय करतात. आपण बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतोय, नाही तर अन्यथा इथं तर ही जागा विकून बी माल याचा महानगरपालिकेच्या मालमत्ता कर भरले गेला नसता. हे प्लॉट व्यापाऱ्याला द्यायला त्याच्यामुळेच आपण मोकळं झालो ना. आणि 3 कोटीनं आपण आज 6.5 कोटीपर्यंत गेलो, कशामुळे गेलो? आणि इथं काही आमचा फायदा काय? आता टॉयलेट ब्लॉक बांधले आम्हाला काय संचालकाला तिथं राहायला जायचंय, वसतिगृह बांधलं तर आम्हाला राहायला जायचं तिथं. आपण ह्या जनतेला सुविधा देतो, व्यापारी शेतकरी वर्ग असेल, ग्राहक असेल, यांच्या सुविधासाठी बाजार समिती इथं काम करते, फायद्यासाठी करत नाही.